आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. अश्वपती पुसता झाला, नारद सांगता ती तयाला, अल्पायुषी सत्यवंत savitri ने का प्रणीला, आणखी वरवरी बाळे मनी निश्चय जो केला आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. स्वर्गावरी जाऊनिया अग्निखांब कचळीला, धर्मराजा उचकला, हत्या घालील जीवाला येई ग पतिव्रते, पती नेई गे आपुला आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. जाऊनिया यमापाशी मागतसे आपुला पती, चारी वर देऊनिया दयावंता द्यावा पती आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनी जाणारी, तुझे व्रते आचरती, तुझी भुवने पावती आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया आणि लासी आपुला पती अभय देऊनिया. पतिव्रते तारी त्यासी आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही savitri, भावे करीन मी पूजा आरती वडराजा.